गुरुमाऊली एज्युकेशन इन्स्टिट्यूट, जळगाव जामोद तालुक्यातील नामांकित class for fifth through 10 English, science, math, state board and CBSE scholarship and NMMS exam, IIT and medical foundation, physics, chemistry, math, biology. उत्कृष्ट निकालाची परंपरा, तज्ज्ञ व अनुभवी मार्गदर्शक. वर्ग 5 ते 10 करिता प्रवेश देणे सुरू. शिकविलेल्या भागावर नियमित चाचणी. स्कॉलरशिप क्लासेस, स्पेशल बॅचेस. वर्ग 5 ते 10 इंग्रजी माध्यम स्पेशल बॅच. विद्यार्थ्यांचा वेळ व श्रम वाचविण्यासाठी सर्व विषयांची एकाच ठिकाणी व्यवस्था. दहावीत शेकडो विद्यार्थ्यांचे उत्तुंग यश. इंग्रजी विषयात 94 ते 85 मार्क मिळालेले एकूण 77 विद्यार्थी. विज्ञान विषयात 94 ते 85 मार्क मिळालेले 52 विद्यार्थी. गणित विषयात 94 ते 85 मार्क मिळालेले 21 विद्यार्थी. गणितासाठी प्रभावी शिक्षक संजय देशमुख, रामदास ढगे. इंग्रजी विषयासाठी प्रभावी शिक्षक नंदकिशोर सोळंके, राहुल सूर्यवंशी व विज्ञान विषयासाठी प्रभावी असे शिक्षक मिलिंद सातव, वैभव बावस्कर. तर त्वरा करा, आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. 26 जून 2025 पासून नवीन बॅच सुरू. ठिकाण मातोश्रीनगर बस स्टँड मागे, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. गुरुमाऊली एज्युकेशन इन्स्टिट्यूट, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
प्रहारचे चांदूरबाजार तहसील कार्यालयावर मुंडन आंदोलन. प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांचे मोझरी येथे सुरू असलेले शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात तसेच इतर मागण्या संदर्भात आंदोलनाच्या समर्थनार्थ प्रहार पक्ष चांदूरबाजार तालुका अध्यक्ष तसेच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्याचप्रमाणे शेतकरी, शेतमजूर तसेच ज्येष्ठ नागरिक यांनी तहसील कार्यालयासमोर व्यथा मांडत म्हणून आंदोलन केले. यामध्ये बऱ्याच पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांनी मुंडन करून शासनाचा निषेध व्यक्त केला. निवडणुकीपूर्वी दिलेल्या शेतकरी कर्जमाफीच्या शब्दावरून प्रहार पक्षाचे नेते तसेच कार्यकर्त्यांनी सरकारला धारेवर धरले. कर्जमाफी करू शकत नव्हते तर शब्द दिला कशाला, असा संतप्त सवाल यावेळी कार्यकर्त्यांनी तसेच शेतकऱ्यांनी शासनाला केला. यामध्ये तालुकाध्यक्ष संतोष किटुकले यांनी सांगितले, शासनाने बच्चू कडू यांच्या आंदोलनाची जर योग्य दखल घेतली नाही तर चांदूरबाजार तालुकातर्फे प्रहार कार्यकर्त्याकडून उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी प्रहारकडून देण्यात आला. यावेळी तालुक्यातील प्रहारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने तहसील कार्यालयात उपस्थित होते.
संदीप वानखडे, IB7 news, प्रतिनिधी, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
प्रहारच्या आंदोलनाला या आजीबाई आहेत. तुम्ही कशा काय आल्या?
माझा पगार नाही होऊन राहिला आणि हे बाई आहे, हे आदिवासी बाई आहे, इले नातू आहे चार, त्या चार लेकरं हे कशी बसून द्यायचे? पगाराचं झालं तर अजून का नाही आलं? भाऊच्या वक्ती कसं हे पाहिले आता भाऊ होते म्हणून आम्हाला शान होती. भाऊला भोसडीच्या यानं पाडून दिलं काय? हो, मग मी ते करतोय.
तर या आजीबाईचा पगार बऱ्याच महिन्यापासून पोचला नाही आणि त्यांच्या जे नातवावर आहे उपासमारीची वेळ आली आहे, त्यासाठी त्या आंदोलनाला सहभागी झाल्या आहे. माजी आमदार बच्चू कडू हे मोझरी येथे अन्नत्याग उपोषणाला बसले आहेत. ते बसले आहेत शेतकरी शेतमजुराच्या हक्कासाठी. तर त्याचा प्रतिसादमधून चांदूर बाजार तहसील कार्यालयात प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून मुंडन आंदोलन चालू आहे. तर आपल्यासोबत प्रहारचे तालुका अध्यक्ष, आपल्यासोबत चांदूरबाजार तालुक्याचे तालुका अध्यक्ष संतोषभाऊ किटुकले आहेत. तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
दिनांक
हा, स्टार्ट करा, करा दादा.
महाराष्ट्राचे शेतकरी नेते व दिव्यांगाचे कैवारी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी दिनांक 8 तारखेपासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी श्री क्षेत्र मोझरी येथे दिव्यांग बांधव व शेतकरी यांच्या मागण्यांकरिता, म्हणजे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन व अशा विविध मागण्या घेऊन 17 मागण्यासाठी अन्नत्याग उपोषण दिनांक 8 तारखेपासून मोझरी येथे सुरू केलेलं आहे. पण आज उपोषणाचा तिसरा दिवस असून या निगरगट्ट शासनाने, निद्रिस्त झालेल्या शासनाने या आंदोलनाची कोणतीही दखल घेतल्या नसल्यामुळं आज आम्ही चांदूर बाजार तालुक्याच्या वतीनं सर्व प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते, सर्व शेतकरी बंधू, सर्व दिव्यांग या सर्व मिळून या शासनाचा निषेध करण्याकरिता मुंडन आंदोलन करीत आहोत. आणि उद्या दिनांक 11 तारखेला या शासनाला जाग नाही आला तर चांदूर बाजार शहर बाजारपेठ पूर्ण सकाळी 7 ते 2 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे व तरी सुद्धा या शासनाला जाग आली नाही तर 12 तारखेपासून पुन्हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन सर्व शेतकरी व प्रहार कार्यकर्ते छेडणार आहे. तरी मी विनंती करतो की शासनाने या माननीय बच्चूभाऊ कडूच्या आंदोलनाची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा याहीपेक्षा तीव्र आंदोलन आम्ही उभारू.